नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज या सेशनमध्ये आपण लेटर रायटिंग ह्या विषयाचा आपण दुसरा भाग पाहणार आहोत. पहिल्या सेशनमध्ये आपण लेटर रायटिंगचे सुरुवातीचे तीन मुद्दे पाहिले. आता ह्या सेशनमध्ये आपण त्याच्या पुढचे स्टेप्स पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला कुठल्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत पत्र लिहिताना, ओके, आणि त्यानुसारच तुम्हाला पत्र लिहायचंय. बघा, आज या सेशनमध्ये आहे पहिला जो पॉइंट आहे म्हणजे चौथा point, body of the matter. Body of the matter म्हणजे काय असतं की कॉन्टेंट, म्हणजेच आशय किंवा गाभा. बघा, सुरुवातीला काय झालं, तुम्ही इथं ऍड्रेस लिहिला, नंतर खाली डिअर सर वगैरे सॉल्युटेशन लिहिलं, त्याच्यानंतर येतं तुमचं काय की ओपनिंग पॅराग्राफ. ओके, तुम्ही ओपनिंग केलं, ओके, त्याच्या एक दोन तीन ओळी लिहिल्या. त्याच्यानंतरचा असतो जो जो पॅराग्राफ असतो तो दोन दोन पॅराग्राफ, एक आणि दोन पॅराग्राफ मध्ये तुमचा काय असतो बॉडी ऑफ the matter, म्हणजे काय असतं की कॉन्टेंट असतो, बरोबर, ह्या दोन पॅराग्राफ मध्ये. ओके, मग तो कसा असावा बघा, हा पत्राचा मुख्य तसेच त्यातल्या गोष्टी समजून घ्या. महत्वाचा भाग, ज्या संदर्भात पत्र लिहावायचे त्याबाबतचे स्पष्टीकरण तसेच त्याबाबत आशय या भागात असतो. म्हणजे तुम्ही ज्याला पत्र लिहिताय त्याच्यातला, म्हणजे तुम्ही कशाबद्दल लिहिताय पत्र, त्याचा आशय तिथं तुम्हाला काय स्पष्ट असला पाहिजे. जर तुम्ही बर्थडे साठी जर तुम्ही कोणाला विश करत असाल तर मग त्यासाठी तुम्हाला ह्याच्यामध्ये बर्थडे विश करायचं, किंवा तुम्ही एखाद्या फंक्शनला जाऊ शकत नाही तर इथं तुम्हाला ते स्पष्ट करायचं आहे. ओके, याची शैली तुम्ही कोणत्याही प्रकारचे पत्र लिहिता यावर अवलंबून असते. जसे की बघा, तुमचं बर्थडे लेटर असेल तर मग त्यानुसार त्याची शैली वेगळी असेल. म्हणजे थोडक्यात सांगतो, तुमचे पत्र किती दोन प्रकारचे, एक म्हणजे काय तुमचं फॉर्मल आणि एक म्हणजे काय इनफॉर्मल. आता इनफॉर्मल मध्ये जो कन्सेप्ट असेल तो इथं तुमचा ह्या आशय किंवा म्हणजे बॉडी ऑफ the matter मध्ये येईल. इनफॉर्मल म्हणजे जसं की बहीण, भाऊ, मित्र, मैत्रीण ह्यांना जे आपण पत्र लिहितो त्या पद्धतीचं ह्याच्यामध्ये काय असणार, आशय असणार. ओके, आणि फॉर्मल का असेल की तुमचा डायरेक्टली ऑफिशियल लेटर येतं, ज्याच्यामध्ये तुमची कंप्लेंट असेल, तुमचं ऍप्लिकेशन असेल किंवा तुम्ही कशासाठी तरी अर्ज करताय, राईट, मग तो त्याच्यामध्ये मुद्दा येऊन जाईल. ओके, साधारणतः या प्रत्येक पत्राची शैली ही वेगवेगळी असते. बघा, आता तुम्हाला ह्या गोष्टी, आता बॉडी ऑफ the मॅटरचे किती पाच मुद्दे लक्षात घ्या. काय पाच मुद्दे, साधारणतः पुढील पाच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही बॉडी ऑफ the matter लिहिता म्हणजे लेटर लिहिता त्यावेळेस याच्या पाच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. बघा, पहिला जो मुद्दा आहे पत्राचा अपिअरन्स. पहिला मुद्दा अपिअरन्स म्हणजे काय की त्याचा दिखावापणा, म्हणजे पत्र कसं असावं. म्हणजे बघा, पत्र पाहताच त्यातील नीटनेटकेपणा लक्षात येणं आवश्यक आहे. जर समोरच्याने जर पत्र पाहिलं तर त्यातला नीटनेटकेपणा किंवा सुसंगतपणा त्याचा लक्षात आला पाहिजे. शिवाय पत्र रचनेला सुसंगतपणे पत्र असणं आवश्यक आहे, राईट. आणि ज्यावेळेस तुम्ही हा गाभा लिहिता म्हणजे आशय लिहिता, Body of the matter, त्याच्यामध्ये व्याकरणाच्या एकदम सोप्या सोप्या शब्दांचा वापर करा, सोपे शब्द वापरा आणि ग्रॅमॅटिकली करेक्ट असले पाहिजे. काय, आणि अवघड शब्द वापरू नका. लक्षात घ्या, काय व्याकरणाच्या चुका नसाव्यात. ओके, हा तुम्ही त्याच्यामध्ये जर इडियम्स किंवा फ्रेज असं वापरलं तर ठीक आहे. ओके, त्याच्यानंतरचा मुद्दा येतो याचा काय, थॉट. काय थॉट म्हणजे बघा, ह्याचं म्हणजे काय, दुसरा मुद्दा, पत्र लेखकाने आपले विचार पत्र लेखकाने आपले विचार पत्रवाचकापर्यंत पोहोचवणे हा पत्राचा मूलभूत हेतू असतो. म्हणजे बघा, तुम्ही एखादा आता पत्र लिहिले एखाद्याला, राईट, त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगायचंय हा हेतू जर स्पष्ट असेल म्हणजे थॉट, तर तो हेतू त्याच्यातनं साध्य झालाय की नाही त्या गाभ्यातनं ते स्पष्ट झालं पाहिजे. म्हणजेच त्याला आपण काय म्हटले, थॉट. सुसंगतपणे मांडले की नाही हे आवश्यक आहे, बरोबर. त्याचे दोन पॅराग्राफ करा, राईट. त्याच्यानंतरचा आहे ॲटिट्यूड. काय म्हणजे पत्रातनं तुमचं इम्प्रेशन कसं पडतंय हे पण खूप महत्वाचं आहे. जसं की बघा, पत्रवाचकाला आवश्यक ती माहिती, आवश्यक ती सर्व माहिती पुरवली गेली की नाही, त्यांच्या मनात सदिच्छा निर्माण झाली की नाही, तसेच पत्राची भाषा त्यांना समजली की नाही, या गोष्टींचा समावेश या गुणात येतो. म्हणजे बघा, ज्यावेळेस तुम्ही पत्र लिहिणार, सोप्या भाषेत सांगतो, पत्र लिहिता तुम्हाला आधीच सांगितले की शब्दशैली एकदम सोप्या सोपे शब्द घ्या, राईट. नंतर दुसरी गोष्ट, व्याकरण व्यवस्थित वापरा, जेणेकरून समोरच्याला कळेल की तुमच्या मनात काय आहे आणि त्यांच्या मनात काय चाललंय हे पण तुम्हाला त्या पत्रातनं सदिच्छा निर्माण झाली पाहिजे त्यांच्या, राईट. म्हणजेच बघा, पत्राची भाषा त्यांना समजली की नाही या गोष्टींचा समावेश या गुणात होतो. म्हणजेच थोडक्यात काय की त्यांना पत्र हे समजेल ह्या भाषेत लिहा. ओके, त्याच्यानंतरचा आहे चौथा मुद्दा, स्टाईल. पत्र स्पष्ट व पत्र स्पष्ट, संक्षिप्त व वाचनीय असावे. बघा, पत्र काय स्पष्ट, संक्षिप्त व वाचनीय असावे. निरर्थक कठीण शब्द टाळावेत. वाक्य छोटी व शक्यतो प्रत्यक्ष कथनातले असावेत. आता प्रत्यक्ष कथन म्हणजे काय की डायरेक्ट स्पीच.
तुम्ही तिथं असं नाही म्हणू शकत की त्याने मला असं म्हणलं म्हणून मी तिकडं गेलो, राईट? अशा प्रकारच्या वाक्यरचना नाही. डायरेक्ट स्पीच त्याच्यामध्ये असलं पाहिजे, म्हणजे प्रत्यक्ष कथनातले. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर आहे चौथा शेवटचा मुद्दा याचा, टोन. आता पत्राचा टोन कसा असला पाहिजे बघा. पत्राचा टोन हा कसा असला पाहिजे? पत्र मित्रत्वाचे किंवा सौजन्ययुक्त असावे, त्यात कोणत्याही प्रकारची अतिशयोक्ती नसावी, तुमच्या लिखाणात प्रामाणिकपणा असावा. काय म्हणजे तुम्ही जे पत्र लिहिणार त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा बडावा किंवा अतिशयोक्ती करणाऱ्या अशा वाक्यरचना किंवा असे शब्द किंवा असा त्याच्यामध्ये कॉन्टेंट नसावा, तो टाळून टाका. फक्त पत्र काय मित्रत्वाचे, सौजन्ययुक्त असावे. ओके, त्यात कोणत्याही प्रकारची अतिशयोक्ती नसावी, तुमच्या लिखाणात प्रामाणिकपणा असावा. बघा, आपण बॉडी ऑफ the मॅटरचे पाच मुद्दे पाहिले. ह्या पद्धतीने तुम्ही पत्र लिहा, तुमचं पत्र हे खूप इम्प्रेसिव्ह बनेल, समोरचं तुम्हाला अं, खूप चांगले मार्क्स देऊन जाईल. ओके, पण पत्र लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला अं, पत्रामध्ये व्याकरण न चुकता वापरायचे आणि दुसरी म्हणजे तुमचं हँडरायटिंग खूप छान असलं पाहिजे. ओके, आता ह्याच्यानंतरचे जे मुद्दे आहेत क्लोजिंग पॅराग्राफ्स आणि नंतर अजून एक दोन मुद्दे आहेत ते तुम्हाला ह्यानंतरच्या सेशनमध्ये मी घेईन. तर ह्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.